नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील हवामान अंदाज व इशारे यामध्ये आपलं स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पावसाचे आगमन दक्षिण अंदमान समुद्र, दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरातील काही भागात आणि निकोबार बेटावर अंदाजे एकोणीस मे रोजी होण्याची शक्यता आहे. तर नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये एकतीस मे दरम्यान दाखल होण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील तीन दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडून त्यानंतर हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. आज मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात तर लगतच्या मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वादळी वाऱ्यासह गारा पडण्याची शक्यता असल्याने नाशिक, पुणे, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास राहण्याची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भ वगळता संपूर्ण राज्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता असल्याने तेथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकणातील रायगड, पालघर व ठाणे या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट तर मध्य मुंबईमध्ये उष्ण व दमट हवामान राहण्याची शक्यता असून या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या सतरा मे रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह म्हणजेच तासे चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास या वेगाने वारा वाहून तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तेथे सुद्धा येलो अलर्ट देण्यात आला असून अठरा व एकोणीस मे रोजी बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांना मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता असून ती तासी वारे तासी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने वाहून वाहण्याची शक्यता असल्याने या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे आणि परिसरातील हवामानाचा अंदाज पुढील दोन दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे व त्यानंतर आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. वेळो वेळोवेळी आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.